नमस्कार, मी कल्पना कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला कुर्तीची फिटिंग करायची आहे. आता इथे बघा, तुमच्याकडे कोणत्याही साईजची कुर्ती फिटिंगसाठी आली ना, तर तुम्ही काय करायचं आहे, पहिले कस्टमरचं माप घ्यायचं किंवा तुमची स्वतःची असू द्या किंवा मुलीची असू द्या. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले कुर्ती मोजून घ्यायची. आणि हे बघा, मी ते मोजून घेतलेलं आहे पहिले किती आहे ती, आणि त्याच्यानंतर कस्टमरचं माप घ्यायचं, अंगावरचं घ्यायचं किंवा त्यांनी मापाला कुर्ती द्यायला असेल तर ते घ्यायचं. आता इथे बघा, अंगावरचं माप घेतलेलं आहे मी. छाती आहे बत्तीस इंच. आपल्याला बत्तीसचा दुसरा भाग घ्यायचा असतो कुर्तीसाठी. आपण ब्लाऊजसाठी चौथा भाग घेतो, पण मग आपल्याला कुर्तीसाठी दुसरा भाग घ्यायचा आहे. आता बत्तीसचा दुसरा भाग येतो सोळा, सोळ एक सोळ, सोळ दोन्ही बत्तीस. तर आपल्याला सोळा घ्यायचं आहे. हे बघा, पण सारखंच आपल्याला दोन्ही साईडला मार्जिन आलं पाहिजे. आता कमरेचं माप घ्यायचं आहे. कंबर आहे अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा पण आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे, म्हणजे चौदा इंच. आता इथे बघा, चौदा इंच कमरेचं माप घेतलेले. त्याच्यानंतर आपल्याला लूजिंग द्यायची, तर छातीमध्ये पण आपल्याला दीड इंच लूज द्यायचं आहे, लूजिंग ठेवायची, आणि कमरेमध्ये पण दीड इंच लूजिंग ठेवायची. तसं आताच्या मुली थोडंसं फिटिंगच ड्रेस घालतात, म्हणून मी थोडंसं इतकंच लूजिंग दिलेलं आहे. आता त्याच्यानंतर आहे ना, इथे बघा स्लीवचं पण आपल्याला माप घ्यायचं आहे. आता इथे मी साडेचार इंचाला खाली मार्किंग केलं आणि तिथूनही परत मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे बघा चॉकनी मार्किंग करून घ्यायचं. आता मी एकच साईडची मार्किंग करून घेतलेली, कारण का आपण नंतर आहे ना दुसऱ्या साईडला कुर्ती पलटून घेतो ना, तर मग दुसऱ्या साईडला आपली शिलाई येते किंवा मार्किंग येते, त्याच्यासाठी. आता इथे बघा आपल्याला शिलाई मारायला सुरुवात करायची. आता सर्वात पहिले बघा इथे लॉक करून घ्यायचं. आता लॉक करताना ना इथे बघा हा कपडा आहे ना असा मागे पुढे करायचा आणि दाब आपल्याला उचलून घ्यायचा. आता माझ्या मशीनला अशी सिस्टीम नाही आहे की तिथं बघा काही काही मशीनला असं एक बटनसारखं असं दाबलं ना ते लॉक होऊन जातं. आता ही माझी मशीन आहे ना हाफ शटलची आहे, त्याच्यामुळे इथे मला ह्या पद्धतीने कडेला असं शिलाई मारून घ्यावी लागते. आता बघा शिलाई मारताना इथे बघा आपण स्लीव जोडलेली असते ना, तिथे जे मार्जिन येतं ना त्याचं बघा पाठीमागचा भाग काही वेळेस आहे ना पुढे येतो किंवा पुढचा मागे जातो, असं नाही झालं पाहिजे. दोन्ही पण मागचा आणि पुढचा एक तर खाली करा किंवा वरती करा, मी नेहमी वरतीच करते. आणि इथे बघा जिथे आपली हिप येते हिपच्या तिथं आपल्याला बाहेर पडायचं. हे बघा आपल्याला असा आपला जसं आपला बॉडीचा राऊंड आहे त्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. आता त्याच्यानंतर इथे बघा दुसऱ्या साईडला मी मार्किंग केलेली नाही अजून, कुर्ती पलटून घेतलेली. आता इथे पण आपल्याला बघा बाहीला साडेचार इंच मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर आता मी काय करते, इथे बघा हा दाब उचलून घेतलेला आहे. बघा उजव्या हातामध्ये दाब उचलायचा आणि डाव्या हाताने हा कपडा आपल्याला थोडासा मागे पुढे हळूहळू सरकवायचा, म्हणजे तिथे दाब शिलाई म्हणतात त्याला, किंवा तिथं लॉक होऊन जातं. भरपूर अशा शिलाई तिथं येतात, म्हणजे शिलाई पण आपली लवकर निघत नाही. आता इथे मी शिलाई मारता मारताच मोजून घेते, हे बघा. आणि पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर आहे ना हे बघा इथे असं मोजून घ्यायचं. आता कोणत्याही मापाची तुमच्याकडे कुर्ती किंवा ड्रेस किंवा टॉप म्हणू शकता, फिटिंगसाठी आलं ना तर असंच माप घ्यायचं. ब्लाऊज आपण एकदम टाईट घालतो किंवा म्हणजे एकदम परफेक्ट अशी फिटिंग असते ब्लाऊजची, पण कुर्तीचं तसं नसतं, एकदम थोडीशी अशी लुजिंग द्यावीच लागते. इथे बघा झालेलं आहे, बघा दोन्ही साईडला शिलाई मारून झालेले आहे. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.